दंडवत प्रणाम. आज मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषा गौरव दिन हा आज आपण साजरा करत असलो तरी देखील सुमारे आठशे वर्षापूर्वी म्हणजेच बाराव्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मराठी भाषेचा गौरव केला. तो कसा, तर त्यांनी अखिल जीवमात्राच्या कल्याणाकरता त्यांना जीवनमूल्य, नीतिमूल्यांची शिकवण देण्याकरता मराठी भाषा निवडली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पश्चात महानुभाव पंथाचे पहिले आचार्य श्री नागदेवांनी देखील आपल्या शिष्यवर्गांना सूचना केल्या की आपण मराठी भाषेमध्ये सर्वज्ञांचं तत्वज्ञान आणि जीवनचरित्र समाजापर्यंत पोहोचवा, कारण ती अत्यंत सोपी, सरळ आणि सामान्य माणसाला समजणारी भाषा आहे. सोबतच पंडित माहीम भट्टांनी पहिला मराठीमधील ग्रंथ लिहिला तो लीलाचरित्र आणि आद्य कवयित्री म्हणून ओळख मिळवली अशा महदंबा अर्थात महादाईसा या देखील सर्वज्ञांच्याच अनुयायी होत्या. त्यांनी देखील काव्यग्रंथाची निर्मिती केली. साहित्य क्षेत्रासोबत समाजातील मनापर्यंत पोहोचणारी भाषा म्हणजे मराठी. आज मराठी भाषेचा गौरव दिन. आपणा सर्वांना शुभेच्छा. प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेला आणि महाराष्ट्राच्या बाहेर असून, इतर राज्यात असून, इतर भाषिक असून सर्वज्ञांचं जीवनचरित्र, तत्वज्ञान समजण्याकरता मराठी अभ्यासणाऱ्या, शिकणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.